Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका खासगी कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत कोचिंग क्लासमधीलच एका शिक्षकाने गैरवर्तणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात भाग्यनगर पोलीस ठाण्यात 55 वर्षीय आरोपी नागेश जाधव याच्या विरोधात पॉस्को व ॲट्रॉसिटी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. आज एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. जालना जिल्ह्यातही एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे, वेळेवर वेतन द्यावे या मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. जालना जिल्ह्यातील 750 कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यामुळे याचा फटका प्रवाशांना बसणार असून तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा 8 महिन्यात कोसळल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते रस्त्यावर उतरले होते. या नेत्यांनी मुंबईतील गेटवे परिसरात जोडे मारो आंदोलन केले. या आंदोलनावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंमत असेल तर समोर या, रडीचा डाव कसला खेळताय अशा शब्दात टीका केली आहे. या टीकेला आता शिवसेना खासदार संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं आहे. जे आपल्या काकाचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तव्य नसताना पळवून नेतात त्यांच्या तोंडात मर्दांगीची भाषा शोभत नाही अशा शब्दात संजय राऊतांनी अजित पवारांवर हल्लाबोल केलाय. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाने मराठवाड्यातील अनेक भागांना अक्षरशः झोडपून काढलं आहे. परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झाला असून पावसाचा फटका बसल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदी नाल्यांना पूर आला असून अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. पावसामुळे घरं, मालमत्ता, शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक ठिकाणी महामार्गही पाण्यात गेले आहेत. काही ठिकाणी पावसामुळे उभी पिकं आडवी झाली आहेत, तर काही ठिकाणी पाण्यात अनेक जनावरही वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. पुणे शहरात वनराज आंदेकर खून प्रकरणानंतर आणखी एक खून झाला होता. पुण्यातील हडपसरमध्ये एका खासगी फायनान्स कंपनीत कार्यरत असलेल्या मॅनेजर वासुदेव कुलकर्णी यांची हत्या झाली होती. रविवारी रात्री ते शतपावलासाठी निघाले असताना चौघांनी मिळून त्यांच्यावर कोयत्याने वार करत त्यांची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. त्यातील 3 जण अल्पवयीन आहेत, तर चौथा आरोपी मयूर भोसले याला या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी मोबाईल हॉटस्पॉटसाठी त्यांची हत्या केल्याचं समोर येत आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे, नवीन बस देण्यात यावी, बस सेवा नियमित वेळेत सुरू ठेवण्यात यावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलं आहे. बुलढाण्यातील एसटी आगारात एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना दिसून येत आहेत. एसटी बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे हे नक्की शरद पवारांच्या राष्ट्रवादीत की भाजपामध्ये आहेत अशा चर्चा रंगल्या आहेत. त्यातच JP Nadda यांच्या उपस्थितीत माझा भाजपा प्रवेश करण्यात आला, मात्र त्याला खालील लोकांचा विरोध केल्याने तो जाहीर होऊ शकला नाही, असा गौप्यस्फोट ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केला आहे. यावरून आता मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर निशाणा साधला आहे. एकनाथ खडसे हे रंग बदलणारे सरपटणारे प्राणी असल्याची टीका आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर नाव न घेता केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा कोसळल्याप्रकरणी आणि मुंबई विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रकरणावरून राज्य सरकारवर हल्लाबोल केला. मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जागा नाही, त्यामुळे तो जवळजवळ गोडाऊनमध्ये ठेवण्यात आला आहे. त्या पुतळ्याचा जिरेटोप तुटला आहे. यावरती भाजपाचे नेते तथाकथित स्वतःला हिंदूचे कैवारी म्हणणारे नेते, भाजप आणि शिंदे गटातील बोगस शिवभक्तांचं काय म्हणणं आहे, असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. शिवरायांनी सुरत लूट केलीच नाही असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्यानंतर यावर संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी यावर कठोर शब्दात टीका केली आहे. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस हा भाजपाचाच आहे असं म्हणत संजय राऊतांनी भाजपावर शाब्दिक हल्ला चढवला. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर असणारा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, या प्रकरणातले आरोपी वर्षा बंगल्यावर तर नाहीत ना, असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनाचा लढा देणारे आणि मराठा समाजाच्या इतर मागण्यांसाठी सरकारला धारेवर धरणारे मनोज जरांगे पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी चाचपणी सुरू केली आहे. आज मनोज जरांगे हे पुण्यात आहेत. यावेळी ते बोलताना म्हणाले, निवडणूक लढवण्याबाबत पुणे जिल्ह्यातील 21 विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली, पण निर्णय कोणताही झाला नाही. पुन्हा एकदा बैठक घेऊ आणि मग ठरवू की निवडणूक लढवायची की नाही. 288 पाडायचे. जेव्हा निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील तेव्हा आम्ही बैठक घेऊ आणि त्यामध्ये ठरवू काय करायचं ते. निवडणूक लढवण्याची वेळ आली तर मी सगळं उघडं करेन. आत्ताच आम्ही आमची रणनीती उघड करणार नाही, असंही जरांगे हे यावेळी म्हणाले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.